परीक्षेचा पेपर काढताय, कसं जाईल, आपल्याला मार्क कसे पडतील, घरचे तर बोलणार नाही ना. तर आता तुम्ही कीर्तनात आहे, ते घरच्यांचं तिकडं ठेवा, कीर्तनात काय चालू त्याच्याकडे नीट लक्ष द्या. आणि आपलं मन नाही का चंचल राहतं, चंचल एका ठिकाणी ते मन बसत नाही. मन कसं राहतं, ऐ करे मना तुझ्या स्वहिताच्या खुणा, हो पंढरी चरणा मना माझी स्मरावा. हे मना तू ऐक रे, इथं कीर्तन चालू आहे, तू बाहेरचं कुठं मनातला काही विचार ठेवू नका. असं जर एक माणूस असं कीर्तनात बसला होता बरं का, आता उदाहरण आहे का, त्याच्या मनात काय चालू होतं, त्याच्या मनात चालू होतं, त्याने मला सांगितलं बरं का, असंच मी रस्त्याने जात होतो म्हटले, रस्त्याने जात असता त्याला दोन एकर चांगली हापूस आंब्याची मोठी शेती दिसली. दोन एकर हापूस आंब्याची मोठी त्याला शेती दिसली, परंतु मध्ये अशी मोठी आडवी भिंत होती, त्यामुळे त्याला तिकडे काही जाता येईना, तिकडे काही जाता येईना. लगेच मनाने कोणाला ऑर्डर दिली, पायाला ऑर्डर दिली. पायाला सांगितले जा त्या भिंतीच्या पलीकडे उडी मार. पायाने ते काम ऐकलं आणि माणूस तो मनुष्य तिथे आला. आता मनाने परत कोणाला ऑर्डर दिली, तर हाताला ऑर्डर दिली. हाताला काय सांगितलं, तर हा दगड उचल त्या आंब्याला मारून फेक. हाताने ते ऐकलं आणि तो आंबा खाली पडला. तो आंबा हाताने घेतला आणि तोंडात तोंडात असा धरला आणि दाताने चावला आणि जिभेला चव लागली. आणि तुम्हाला सांगतो, हे आंबा खाल्ल्यावर समाधान कोणाला लागलं, माणसाला लागलं का मनाला लागलं?
मनाला.
आपल्याला?
मनाला.
आपण तर आंबा नाही खाल्ला ना, तर कोणाला लागलं समाधान?
मनाला.
कोणाला झालं, तर मनाला झालं.
खटात.
आणि तिकडून अचानक त्या शेताचा मालक आला. मालक आल्यावर त्याने बघितलं, अहो त्या बिचाऱ्या पाठीने तो आंबा बघितला सुद्धा नव्हता, चव सुद्धा घेतली नव्हती, तरी त्या पाठीला लाल व्हावं लागलं. कोणामुळे लाल व्हावं लागलं, तर मनामुळे. अहो त्या राधिका राधा राणी भजन काय म्हणतात, हे मन बडा चंचल है, हे मन बडा चंचल है, कैसे तेरा भजन करू. हे मन कसं आहे, तर चंचल आहे. आता तुम्हाला सांगितलं नाचायचं तर कुठं नाचायचं, तर हरिकीर्तनात नाचायचं. तेव्हा आमच्या काकांनी चांगलं सुंदर प्रमाण दिलं. मीराबाई सुद्धा म्हणतात, नाचूंगी नाचूंगी हरी गुणगावत नाचूंगी, विठ्ठला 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 ताई ताई विठ्ठला विठ्ठला विठ्ठल विठ्ठल. काय राव, तुम्हाला तुमच्या बाजूवाले शपथ दिली तर तुम्ही टाळी वाजवत नाही हा. अहो तो मरल ना बाजूवाला, टाळी वाजवत जा.
भाडे माझं रे.
अहो टाळी वाजवली सुद्धा आपला व्यायाम होतो. आपल्या हाताच्या ज्या शिरा त्या बंद पडताना ते रक्तस्रावण त्यामध्ये जोरात होतो. ते तुम्ही तर व्हॉट्सअप फेसबुकला भरपूर जण बघत असाल. टाळी वाजवत जायची तर मग कीर्तनात टाळी वाजवत जा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. मन कसं सांगितलं तर चंचल सांगितलं. तुम्हाला काय सांगत होतं तर माऊलींचे समकालीन संत आणि नंतर होऊन गेलेले संत यांनी सुद्धा कोणाचे वर्णन केले तर माऊली ज्ञानोबारायांचे वर्णन केले. माऊली ज्ञानोबारायांचे वर्णन केले. आता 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 अभंग कोणता घेतला तर जयाचे द्वारी सोन्याचा पिंपळ. हे वर्णन कोणी केले तर तुकाराम महाराजांनी केले. त्याचप्रमाणे आजच्या अभंगाच्या प्रथम चरणात तुकाराम महाराज सांगतात.
तू.